नमस्कार, मी जादूगर झेंडे सरकार मॅजिक शो. माझा हा जादूचा कार्यक्रम असतो. मी गणपती उत्सव, दुर्गामाता उत्सव, शाळा, कॉलेज, कोणाचे वाढदिवस असतील अशा ठिकाणी मी कार्यक्रम करतो. अंधश्रद्धाच्या विरोधामध्ये माझ्याकडे बरेचसे जादू आहेत. विज्ञानावर आधारित काही जादू आहेत, व्यसनमुक्तीवरती काही जादू आहेत आणि असे मी प्रबोधनाचे कार्यक्रम करत असतो. समाजामध्ये बुवा लोक जे फसवत असतात ते हातामध्ये रुद्राक्ष काढणे, नारळामध्ये गणपती काढणे, लिंबामधून रक्त काढणे किंवा अनेक काही तुमच्या घरामध्ये संकट असतात त्याच्यामध्ये मी तुमच्यावरती कोणी जादू वगैरे केली असेल तर त्याच्यावरती मी उपाय शोधून तुम्हाला काय कुठल्या तरी एका अंधश्रद्धेमध्ये घालून तुमच्याकडून लाखो रुपये असे घेत असतात. असे लोकांपासून तुम्ही सावध राहा आणि ते लोक कसे तुम्हाला फसवतात यासाठी मी प्रात्यक्षिक करून दाखवत असतो. तर जरी कुठल्या लोकांना आमा टामा बुवा असे लोक जर तुम्हाला फसवत असतील तर त्यांनी माझा कॉन्टॅक्ट करत जावा. माझा मोबाईल नंबर आहे 9309865371. माझ्या जादूचे प्रोग्राम तालुक्यामध्येच नाही पण जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी होतात आणि लोक मला बऱ्याच ठिकाणी असे या कार्यक्रमाला बोलवत असतात. तरी मी एक तुमच्या पुढे एक दोन आयटम असे जादूचे एक डेमो म्हणून तुम्हाला मी दाखवतोय. हा पत्ते आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे का पहा. हा रिकामा बॉक्स आहे आणि हा माझ्या हातामध्ये एक कॅट आहे, त्याच्यामध्ये हे 6 नंबरचं पान आहे, सर्वांनी बघा. आणि हे पान मी असं झाकलेलं आहे. त्याच्यानंतर मग हा पत्त्या मी मिटलेला आहे आणि हा रिकामा बॉक्स आहे आणि ह्या रिकाम्या बॉक्समध्ये मी हा आता तुमच्या देखत पत्त्या हा असा झाकलेला आहे आणि थोडंसं मंत्र म्हटलं की हा पत्त्या गायब झालेला आहे. अशा पद्धतीने असा बुवा लोक तुम्हाला असे फसवत असतात. दुसरी माझ्याकडं शिश पेन्सिल आहे, ही पूर्ण शिश पेन्सिल आहे. दीदी बघ बरं, ही पूर्ण शेष पेन्सिल आहे आणि हा माझ्याकडे बॉक्स आहे. त्या बॉक्समध्ये मी शेष पेन्सिल असे टाकलेले आहे आणि ज्यावेळेस मी थोडंसं मॅजिक करतो त्यावेळेस ही सगळी शेष पेन्सिल तुटून जाते. आणि मग बुवा लोक म्हणतात की असे तुटलेले जे शेष पेन्सिल असा प्रपंच तुमचा तुटलेला आहे तर मी हा तुमचा प्रपंच जोडून देतो असं बुवा लोक म्हणतात. आणि त्याच्यामध्ये परत ही अशी शेष पेन्सिल कशी घातली तशा पद्धतीने ते लोक तुम्हाला दाखवतात आणि परत थोडीशी मॅजिक करतात आणि परत असं फूक मारल्यानंतर ही शेष पेन्सिल परत अजून जोडलेली अशी येते. तर अशा पद्धतीचं मॅजिक आहे. असे माझ्याकडे 365 असे दुसरे जरी म्हटलं तरी अजून आता हा पेन आहे, हा पेन चालतो, लिहितो. तुमच्याकडे एक 10ची 20ची नोट आहे का?
आता हे माझ्यापाशी एक 100ची नोट आहे. ही कुठं फाटली का बघा, फाटली का? आता ही 100ची नोट माझ्या अशा हातामध्ये मी घेतोय आणि मुठ्ठी खाली झाकल्यानंतर ही मी नोट पेन ह्या नोटमध्ये असा मारलेला आहे आणि अशी पेन बाहेर नोटमधून आला. आता ह्या नोटला होल पडले असेल, पण शासनाचे सरकारी नोट आहे, ही फाटली नाही पाहिजे म्हणून परत आपण हे मॅजिक ही जोडतोय. कुठं फाटली का बघा. म्हणजे अशा पद्धतीचा हा पेन, हा सॉरी, आणि हा पेन दाखवायचा राहिला. हा पेन लिहित आहे आणि हा उघडल्यानंतर ह्याच्यामध्ये कांडी पण आहे. त्याच्यामुळे असे अनेक माझ्याकडे ज्या व्यसनमुक्तीवर आहेत, तर वाढदिवसाला वगैरे कुठल्या हायस्कूलला कॉलेजला कार्यक्रम लावायचे असतील तर त्या ठिकाणी माझा संपर्क साधा 9309865371. मी जादूगर झेंडे सरकार, माझ्या जादूचे नाव आहे जादूगर का जादू मॅजिक शो. आपल्याला जर आवडला असेल तर हा माझा कार्यक्रम आपण लावू शकता आणि अंधश्रद्धेवरती मात करू शकता. जय हिंद, जय भारत.